नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti mla चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, 10 फेब्रुवारी रोजी पहिले पाणी लावलं होतं. त्यानंतर आज रोजी जवळजवळ 2 महिने म्हणजे 60 दिवस होत आले आणि डाळिंब बागेची जवळजवळ 80% सेटिंग पूर्ण झालेली आहे. तर बरेच लिक्विड वगैरे सोडल्यानंतर आणि फवारण्या केल्यानंतर अजूनसुद्धा बागेला बारीक बारीक माद्या लागत आहे. तर सेटिंग जवळजवळ अजून 10 ते 20 दिवसात सेटिंग पूर्ण होऊन जाईल. पण बागेत अजून मधमाशा खूप आहेत, तर त्यामुळे आम्ही नेट टाकण्याचा अजून प्लॅन केला होता, पण नेट अजून टाकलं नाही, कारण मधमाशा आणि काही फुलांना आपल्या मधमाशांची गरज आहे. नेट टाकल्यानंतर मधमाशा बागेत येणार नाही, त्यामुळे त्या फुलांच्या किंवा फळाच्या साईजला आपल्याला त्रास होऊन जाईल. तर त्यामुळे आम्ही नेट टाकायचे हे जवळजवळ 4 ते 5 दिवस उशिराने आम्ही केलेलं आहे.
तर मित्रांनो, परवा आम्हाला आमच्या बागेमध्ये जी फळ पोखरणारी आळा असते ती दिसली होती. त्यामुळे आम्ही काल फवारणी केली, कारण दोन तीन फळं दिसल्यामुळे आम्ही लगेच फवारणी केली. ती फवारणी डेलिगेटची केली होती.
तर एकाच अर्धाच्या प्रमाणात डेलिगेटची फवारणी केली होती. तर यावर्षी मादी कळी निघायला आणि सेटिंग व्हायला आम्हाला थोडासा जास्त वेळ लागला, कारण डाळिंबाच्या बागेमध्ये थोडंसं ह्युमिक लेट दिल्यामुळे पांढरी मुळी जे लवकर येत नव्हती. तर पांढरी मुळी आल्यानंतर बाग सेटिंग व्हायला अजिबातसुद्धा उशीर लागला नाही. त्यासाठी आम्ही 1-2 वेळा ह्युमिक सोडलं. तर ह्युमिक स्टारसुद्धा आम्ही सोडलं 400 ग्रॅम. तर अशा पद्धतीचं एकरी 400 ग्रॅम ह्युमिक स्टार होतं, ते सुद्धा सोडलं. आणि असे प्रयोग केल्यानंतर डाळिंबाला चांगल्या प्रकारे लवकर पांढरी मुळी ही आलेली आहे.
तर मित्रांनो, आमचा बाग धरल्यानंतर 35 दिवसात आम्ही जिथं आपलं ड्रीपचं पाणी जातं त्या जागेवरती आम्ही कोरलं होतं. तर त्या जागेवरती निमॅटोडच्या मुळ्या या दिसत होत्या. त्यानंतर आम्ही बाहेरचं व्हॅल्यूम फ्लाईन हे लिक्विडद्वारे दिलं.
तर व्हॅल्यूम प्राईम आम्ही एका झाडाला 1 लिटर अशा पद्धतीने दोघं ड्रिपरच्या ठिकाणी आम्ही 1-1 लिटर आम्ही बाहेरचं व्हॅल्यूम प्राईम औषध करून टाकलं होतं. तर त्यानंतर चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला आम्हाला. पांढऱ्या मुळ्यासुद्धा पांढऱ्या मुळ्यांसाठी आम्ही ह्युमिक दिलं होतं. तर पांढऱ्या मुळ्या आम्ही आता तुम्हाला डाळिंबात, आमच्या डाळिंबात पांढऱ्या मुळ्या कशा पद्धतीच्या आहेत हे सुद्धा आम्ही आता तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, 35-40 दिवसापर्यंत झाडाला पांढऱ्या मुळ्या काही आलेल्या नव्हत्या. तर मग बरेच ह्युमिक वगैरे टाकून झाडाला पांढऱ्या मुळ्या चांगल्या प्रमाणात आलेल्या आहेत. तर मग आता मी आपण दाखवतो की कशा पद्धतीने पांढऱ्या मुळ्या या आलेल्या आहेत.
तर मित्रांनो, आम्ही ॲव्हिना न्यूट्रोमिक्सची स्लरी तयार केली आहे. तर मित्रांनो, आम्ही 4 एकरासाठी 150 लिटर एकाच वेळेस दिली होती.
तर थोडंसं पत्ती आम्हाला डाळिंबाची नर्वस वाटत होती, तर आम्ही जे त्याचं प्रमाण आहे 7 लिटर प्रति एकरी ते न करता 150 लिटर एकाच वेळेस आम्ही हे सोडून दिली होती. तर त्याचा पण चांगला फायदा झाला आणि पत्ती एकदम फ्रेश दिसायला लागली. तर आता जे ऊन आहे ते अति ऊन पडतं आहे आमच्याकडे, 37-38 आहे. तर बारीक जो जे मादी किंवा नर निघतो ती बाजरीसारखा जो दाणा आहे तो गळून जात आहे, पण जे स्टंपला लागले स्ट्रॉंग ठिकाणी आहे तर ते 100% सेट होऊन जाते. तर आजसुद्धा आमच्या बागेत 30-40 अशी कळी आहे ती सेट व्हायची बाकी आहे आणि तिला मधमाशीची गरज आहे, त्यामुळे आम्ही अजून बागेला नेट टाकलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, मक्याची कुट्टी म्हणा किंवा ऊसाची पाचट म्हणा हे टाकल्यामुळे इतके छानपैकी पांढरी मुळी जी आहे ती डाळिंबाला आलेली आहे. आणि आम्ही वापसा कंडिशननेच पाणी देतो, एका दिवसाआडच पाणी देतो आहे, दररोज पाणी देत नाही. किती जरी ऊन पडलं तरी एका दिवसाआडच पाणी देतो आहे. त्यामुळे वापसा कंडिशननुसार पांढरी मुळी यायला किंवा मुळीला ऑक्सिजन भेटायला चांगल्या पद्धतीने होतं आहे एका दिवसानंतर पाणी दिल्यानंतर.
तर मित्रांनो, आमच्या बागेत काही जे झाडाची खोड कीड आहे ते आम्हाला आढळून दिसली. त्यामुळे आम्ही हमला हे औषध इंजेक्शनने जिथं होल असेल त्या ठिकाणी आम्ही इंजेक्शन मारून ते औषध सोडले आणि वरून माती ओली करून त्या ठिकाणी बंद केले, ते होल बंद केले.
माती ओली केलं, होल बंद केल्यामुळे आपल्याला पुढच्या वेळेस समजतं की आपण यावेळेस या ठिकाणी जे मागच्या वेळेस होल बंद केलं होतं तर तिथं आता आपल्याला आळी दिसत नाही. नाहीतर जर आपण माती लावली नाही तर परत पुढच्या वेळेस आपल्याला वाटेल की आपण हे नवीन होल पाडलेलं आहे, किंवा मग मातीने हे केल्यानंतर जे आपण नुवान किंवा हमला टाकतो तर त्याचा गॅस आहे तो मध्येच राहतो आणि त्या जी आळी आहे त्या आळीला मरण्यास किंवा मग बाहेर येण्यास खूप मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आमच्या बागेचं काम चालू आहे. जर आम्ही नेट टाकू तेव्हा 100% तो पण व्हिडिओ आम्ही ब्लॉग किंवा मोठा व्हिडिओ आम्ही 100% बनवूच. दोघं प्लॉटचे आमचे जे पूर्ण डाळिंबाचा बाग आहे त्याच्या काटे काढण्याचं काम पूर्ण झालं आहे. बागेत एकही कोरडा काटा दिसणार नाही याची पूर्ण आम्ही हे घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आम्ही कामकाज आता आमचं या ठिकाणापर्यंत एवढं सुरू आहे.
मित्रांनो, आम्ही एका दिवसाआड 2 तास बागेला पाणी देतोय. तुमचा बाग जर या अवस्थेत असेल तर तुम्ही दिवसाआड किती किती तास पाणी देता? तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.